बापा ताई, डोळे डोळे तपासणं चालू आहे. बचत बचत गटाच्या अंगणवाडी सेविका बाया बी आहेत, आमचे धनगर बांधव दिसले. मला तर वाढदिवस काहीतरी नाही पडला बा.
नाही, वाढदिवस हा काही राजकीय दृष्टिकोनातून घेतला गेला नाही. आदरणीय दादा यांचं जर तुम्ही वैयक्तिक जीवनामधलं काम बघितलं तर त्यांच्या बारामतीमधलं काम असेल, दादा फक्त काही राजकारणामध्ये आज उपमुख्यमंत्री म्हणून दादा दिसतात, पण दादांनी गाईचं दूध काढण्यापासून, डेअरी उपक्रम उभं करण्यापासून, शेतामध्ये काम करण्यापासून असे अनेक कामं दादांनी आपल्या जीवनामध्ये केलेले आहे. आणि हा एवढा संघर्ष करून दादा वर आलेले आहे. दादा डायरेक्ट वर आलेले आहे. अनेक संस्था उभं केल्या, अनेक कारखाने उभे केले, पण हे करत असताना दादांनी गाईचा चारा कापण्यापासनं ते गाईचं दूध काढण्यापासनं, शेण काढण्यापासनं काम हे अजितदादांनी केलं. आणि म्हणून त्यांच्या विचाराला, त्यांच्या पदाला साजेसं नुसतं राजकारणासाठी राजकारण नाही, पण त्याच्यामधून समाजकारण करून शेवटच्या माणसाला कसा न्याय देता येईल, मला असं वाटतं ह्याच चांगल्या शुभेच्छा अजितदादाला याच्याशिवाय कुठल्या चांगल्या होऊ शकत
नाही. पण ताई कसं आहे, आता तुम्ही एकदम सरकटीपर काम आहे तुमचं, तुम्ही हा एवढा संयम, शांतता आणि कसं आहे मला दिसून राहिलं, डायरेक्ट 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 कार्यक्रम लागून राहिले, हे सारं दिसून राहिलं. पण इतकं होऊनही तुम्ही एवढा संयम कसं का? तुम्ही काही योग्य करता का, का विपश्यनेला जाता का, किंवा एखादं पुस्तक वाचता, ते मलाही सांगा ना. एवढा संयम तुमच्यात आहे कसा? जे राजकीय वातावरण आहे जे आता लोक घडून आले या दीड दोन वर्षात अमरावतीत, तेवढा संयम कुठून शिकला तुम्ही?
खरं मी एका आमदाराची पोरगी आहे. माझे बाबा सभापती, काका आमदार. माझं घराणंच हे सामाजिक, राजकीय अशा गरीब लोकांमध्ये आणि सगळ्या समाजाच्या लोकांनी चुलीपर्यंत वावरणारे या बालपणामध्ये मी मोठी झालेली आहे. आदरणीय विनोबाजी भावे यांच्या समवेत माझं बालपण गेलं. गांधीजींचा जिल्हा, अशा जिल्ह्यामधून मी अमरावती जिल्ह्यामध्ये आली. शेतकरी संघटनेमधनं राजकारणात आली. पण राजकारणामध्ये आल्यानंतर जर एखादी व्यक्ती काम करत असेल, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करत असेल, मला माझ्या मिस्टरांनी समोर केलं, पण असं असताना विरोधक पण तेवढेच असतात, पाय धरून ओढणारे, किंवा ही मोठी झाली तर मग कसं होईल, आपला मोठेपणा कमी होईल का, ही जी छोटीशी बुद्धी मनाशी उराशी ठेवून जी काम करणारी माणसं असतात, अनेक लोकांच्या मागे पैसा असतो, त्यांची आर्थिकता असते. माझ्या मागे घराण्याचं नाव होतं, माझं ओरिजिनलच घराणं, सासर असेल माहेर असेल, हे विचाराने परिपूर्ण असं घराणं होतं. आणि म्हणून मी अनेक पदं भोगली, पण मला अभिमान या गोष्टीचा आहे, जी माणसं मी ग्रामपंचायतपासून शेतकरी संघटनेच्या चळवळीतून, आंदोलनातून, शेतकरी शेतमजुरांसाठी रस्त्यावर येऊन जेलमध्ये जाऊन माझ्या संघर्षातलं जीवन झालं. आणि म्हणून मी म्हणते की लाख कोणी आमदार होऊ दे, खासदार होऊ दे, पण मी केलेलं समाजासाठी कर्तव्य हे त्यांच्या पदापेक्षा कितीतरी मोठं आहे आणि मला त्याचाच अभिमान आहे. तुम्ही आडव्या रस्त्याने जाऊन पद आणत असाल, पण सुरेखा ठाकरे ने आयुष्यामध्ये एवढा संघर्ष आणि काम केलं आहे, हे माझं काम त्यांच्या सर्वांच्या पदापेक्षा कितीतरी मोठं आहे आणि म्हणून मी मनामधनं समाधानी आहे.
नाही, पण आणखी सध्या आता ते ठीक आहे बाबा, तुम्ही काय बोलता बाबा, काय माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, विचारच करावा लागणार मला. सध्या जे महाराष्ट्रात सूरज चव्हाण आणि संभाजी ब्रिगेडच्या मनात जो वाद चालू आहे, ते काय होऊन आलं की ह्या गोष्टी कुठेतरी पटून राहिल्या. तर जे तरुण पोर आजही पाहिलं की एवढ्याशा कार्यक्रमात पोलीस प्रशासनानं म्हणजे काही खुफिया पोलीसवाले बसलेत, माझ्या आजूबाजूला पोलीस कर्मचारी होते, याचा दुष्परिणाम सर्वसामान्य स्तरावर होऊन राहिला असं वाटून राहिला का तुम्हाला?
खरं हा महाराष्ट्र बहुजन विचाराचा महाराष्ट्र आहे. अनेक थोर पुरुषांनी या महाराष्ट्रामध्ये विचार दिला आहे, पण मधल्या काळामध्ये राजकारणाची समाजकारणाची दिशा थोडी वेगळ्या दिशेने चालली आणि याच्यामध्ये ज्या तरुणांच्या भरोश्यावर या महाराष्ट्राचं भविष्य आहे तो जर भरकटला जात असेल तर महाराष्ट्राचं भविष्य भविष्यामध्ये कठीण राहील, ही भीती आमच्यासारख्याच्या मनामध्ये निश्चित आहे. पण मोठ्यांचा आदर न ठेवणे, अपोजिशनवाले सुद्धा आमच्या समोर उभं राहिले किंवा ज्यांनी आपल्याला कधी मत पण दिलं नाही त्याचा सुद्धा आदर करणे ही शिकवणूक आपल्याला पहिलेपासून मिळाली. पण आज छोटा कार्यकर्ता असेल ज्याचं काहीही कर्तृत्व नसेल पण तरी सुद्धा मोठ्या नेत्यांना तोंड भरून शिव्या घालणं मला असं वाटतं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. ज्या कुण्या पक्षाचे मला मान्य आहे सूरज चव्हाणांनी का केलं याच्यामागे थोडं आपण गेलं पाहिजे. खरं तर त्या लोकांना सूरज चव्हाणनीच अपॉइंटमेंट घेऊन दिली, तटकरे साहेबांना त्यांनीच भेटायला लावलं, पण तिथे गेल्यानंतर तुम्ही त्या अपॉइंटमेंटचा तुम्ही आता मी तटकरे माझ्या अध्यक्षांशी पण बोलले, त्यांनी मला सांगितलं की मी त्यांच्याशी खूप चांगलं बोललो, त्यांचं समजून घेतलं, त्यांचे आभार पण मानले, पण जेव्हा अश्लील शिवीगाळ जर तुम्ही एखाद्या नेत्याला करत असाल, आदरणीय अजितदादांना त्यांनी जे काही ते बोललेत, मला असं वाटते माझ्या नेत्याला बोलल्यानंतर माझं पण रक्त उसळेल. मी किती वयाची हा विचार मी करणार नाही, पहिले त्याच्या कानपट्टीत देईल. आणि म्हणून अशा ज्या काही गोष्टी घडतात मला असं वाटते दोन्ही पार्टींनी, कदाचित सूरज हा महाराष्ट्राचा युवा अध्यक्ष आहे पण त्याचं युवकाचं नेतृत्व कुठंतरी युवकपणा जागा झाला असेल की माझ्या नेत्याला बोलतात, पण मला असं वाटते जे झालं ते वाईट झालं, त्यांनीही चूक करायला नको होती आणि आम्ही आमचा राग आवरायला पाहिजे होता. ह्या अशा सगळ्या गोष्टींमधनं जे काही घडलं. पण एक गोष्ट सांगते, छावाच्या एका कार्यकर्त्यांनी जेव्हा तटकरे साहेबांना हा कसा फिरतो एकेरी भाषेमध्ये जेव्हा बोलले ना तेव्हा मात्र तळपायची मस्तकात. तटकरे साहेब हा जनतेमधून निवडून आलेला नेता आहे आणि तटकरे साहेबांच्या भाषणामध्ये मी आजपर्यंत म्हणजे आज पंचवीस वर्ष झाली मी त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करते, मी कधीही तटकरे साहेबांच्या भाषणामधला शब्द हा इकडल्या तिकडे गेलेला, प्रचंड अभ्यास आणि आपल्या सर्व चौकटीमध्ये अभ्यास करणारा किंवा भाषण करणारा हा वक्ता हा नेता आणि अशा नेत्याला तू कसा फिरतो आम्ही फोडून काढू असं म्हणणं आहे महाराष्ट्रामध्ये एवढं सोपी नाही. आणि तेव्हा सर्वांनीच आपली भाषा दुरुस्त केली पाहिजे आणि जे कोणी नेते मंडळी त्याच्या मागे असेल, जसं आमच्या नेत्यांनी पटकन दिलगिरी व्यक्त केली, आमच्या नेत्यांनी त्याचा राजीनामा मागवून घेतला, आमच्या नेत्यांनी ह्या सगळ्या गोष्टी चुकीचा झाला म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांनी संवाद साधला, पण तरी सुद्धा मग ती कुठलीही संघटना असेल त्या नेतृत्वाने समोर येऊन पण असे वाद महाराष्ट्रामध्ये मिटवले पाहिजे आणि याच्यावर कुठंतरी अंकुश बसवला पाहिजे, तरच महाराष्ट्राला नवीन दिशा आणि या युवकांकडनं आम्ही काहीतरी अपेक्षा करू शकतो.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.